50व्या स्काऊट गाईड जिल्हा मेळाव्याचं सिडको इथं जिजाऊ ज्ञान मंदिरच्या वतीनं करण्यात आलं भव्य पद्धतीनं स्वागत. नांदेड भारत स्काउट्स आणि गाईड जिल्हा कार्यालय नांदेडच्या वतीनं वाघाळा येथील महात्मा फुले आश्रमशाळा या ठिकाणी 50वा स्काऊट गाईड जिल्हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याच्या निमित्तानं आज दिनांक रोजी सिडको हडको मुख्य रस्त्यानं सहभागी झालेल्या स्काऊट गाईड मुलांच्या वतीनं शोभायात्रा काढण्यात आलेली होती. या सहभागी झालेल्या स्काऊट गाईडच्या सर्व विद्यार्थ्यांना जिजाऊ ज्ञान मंदिर, ज्ञानेश्वरनगर, डॉक्टर ढगे हॉस्पिटल यांच्या वतीनं थंड पाण्याची व्यवस्था, त्यासोबतच चॉकलेट वाटप करण्यात आलं होतं. संस्थेच्या प्राचार्या ममता पाटील मॅडम यांच्या व इतर सर्व शिक्षक वृंदांच्या वतीनं हे चॉकलेट वाटप करण्यात आलं. या प्रसंगी संजय शिवभगत, आशिष जोंधळे, स्वप्नील जिंकलवाड, रघुनाथ वडपत्रे, प्रमोद गाडेकर यांची यावेळी उपस्थिती होती. अतिशय चांगल्या पद्धतीनं करण्यात आलेल्या या शोभायात्रेतील सहभागी विद्यार्थ्यांना थंड पाण्याची व्यवस्था आणि चॉकलेट वाटप केल्याबद्दल नांदेड भारत स्काऊट आणि गाईडच्या सर्व सन्माननीय पदाधिकारीगण यांच्या वतीनं संस्थेचं यावेळी आभार मानण्यात आले होते. ढगेसर, भागीरथी बच्चेवार, त्र्यंबक कदम समवेत मार्गदर्शक हे सुद्धा या शोभायात्रेत सहभागी झालेले होते. वाघाळा येथील आश्रमशाळेतील संस्थाचालक भगवान इंगेवाड हे सुद्धा यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये होते.